नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील इस्लामपूर व आष्टा या दोन ठिकाणी नमो नव मतदार संमेलन पार पडले. इस्लामपूर येथील प्रकाश शिक्षण व आरोग्य संकुलमध्ये झालेल्या संमेलनात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नव्या मतदार युवा पिढीशी ऑनलाईन संवाद साधला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले, तुमचे एक मत भारतातील विकासाच्या गती देईल, भारताला जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवेल. युवा पिढी ही देशाची खरी ताकद व विचार आहे. तुम्ही प्रथमच येणाऱ्या निवडणुकीत मतदान करणार आहात. देशाला सक्षम नेतृत्व देण्यासाठी आपण आपले मत योग्य नेतृत्वाला द्याल. गेल्या अनेक दशकांपासून प्रलंबित असलेले प्रश्न मोदी सरकारने सोडवले आहेत. मोदी सरकार पूर्ण बहुमत असलेले सरकार असल्याने कलम 370, वन रँक वन पेन्शन, नारी शक्ती वंदन कायदा, तिहेरी तलाक कायदा, नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू आदी निर्णय घेता आले. मोदी सरकार रात्रंदिवस काम करत आहे. भाजपा सरकारने देशातील तरुणांना दिशा मिळावी, नवनवीन तंत्रज्ञान अवगत व्हावे म्हणून विविध योजना यशस्वीरित्या राबवल्या आहेत. यावेळी भाजपाचे वाळवा तालुका अध्यक्ष निवास पाटील, जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यासह नवमतदार पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा व युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, seven Star News, Islampur.